Bhandara जिल्ह्यातील सेव्ह डॉटर फाउंडेशन तर्फे राबविण्यात येणाऱ्या लेक लाडकी आई-बापाची या अनोख्या उपक्रमाचा दुसरा वर्धापन दिन जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर शनिवारी राजाराम लॉन येथे मोठ्या थाटामाटात पार पाडण्यात आला. या उपक्रमातून कन्यासह त्यांच्या आई वडिलांचा सन्मान करून मुलीचे स्थान अधोरेखांकित केले जाते. यावर्षी एकशे एकोणतीस लेकी व त्यांच्या पालकांचा विशेष सन्मान करून कुटुंब प्रेम, नातेसंबंध व लिंगसमतेचा प्रेरणादायी संदेश देण्यात आला. स्मृतिचिन्हांनी, कौतुकाच्या शब्दांनी सजलेला हा सोहळा उपस्थितांवर ठसा उमटविणारा ठरला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रंजिता राजू कारेमोरे. आपल्या प्रभावी भाषणात त्यांनी मुलीच्या जन्मापासून शिक्षण व विवाहानंतर समाजात भेडसावणाऱ्या अडचणीवर प्रकाश टाकला. या सोहळ्यास आमदार राजू कारेमोरे, माजी खासदार मधुकर कुकडे, सुधा भुरे, किशोर चौधरी, रावसाहेब मेश्राम, शेखर चोपकर यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमाचे संचालन सचिव अनिल कारेमोरे यांनी केले. सेव्ह डॉटर फाउंडेशनचे अध्यक्ष अनिल गबने व त्यांच्या टीमने संपूर्ण ताकदीने मेहनत घेऊन हा प्रेरणादायी सोहळा यशस्वी केला आहे. Maharashtra live news reporter Amritlal Charde, Vidarbha प्रतिनिधी, तुमसर.
त्याने खूप मोठं इथं काम केलेलं आहे. कारण एवढं मागच्या वर्षी खूप छान रिस्पॉन्स होतं आणि यावर्षीसुद्धा तुमच्या येण्याने तो आनंद दुर्गुणित झालेला आहे. कारण खरं म्हणजे सत्कार लेकीचा करायलाच पाहिजे, कारण आज घरचीच जे आपण म्हणतो न्यू ते आपलं मुली आहेत, कारण या मुलीमुळे काहीच होऊ शकत नाही. म्हणून नारीमुळे आहे, नारीमुळे आहे जन्मा, नारीमुळे आहे तुमची कीर्ती, कारण या नारीमुळेच तुमचं काही होऊ शकत नाही. प्रत्येक काम ह्या नारीमुळेच होत असते. ती मुलगी असो, छोटी छोटी मुलगी असेल तरी तुमचं ते काम करत असते. आई वडिलासारखी म्हणजे मुलगी जी आहे आई वडिलाची इतकी काळजी घेते की ती माहेरी असते, सासरी जरी असेल तरी तिला एक आई वडिलाची वेगळीच ओढ असते. जर मुलगा आहे तर मुलगा हा सौभाग्य भाग्याने येतो आणि मुलगी ही त्यापेक्षा सौभाग्याने मिळत असते. पण आज आहे की कोणाकोणाला हे दोन सौभाग्य मिळते, कोणाला.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code वापरा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी साथ देईल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.